नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती संगमनेर, आवक आलेली 135 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले 5500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6250 रुपये. या पुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1326 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले 6650 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6700 रुपये. या पुढील बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 68 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7020 रुपये. या पुढील बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 3587 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6300 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7060 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. या पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल, आवक आलेली 1784 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6600, जास्तीत जास्त दर भेटले 7100 आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. या पुढील बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 75 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले 6500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6650 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.